पूजनीय महाराज भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महामानवाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतायत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, नगद नारायण महाराज की, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर आणि रस्तामध्ये ठेवायचा आहे, महाराजांना येण्यासाठी रस्ता ठेवायचा ही आपल्याला विनंती आहे.
हॅलो,
सर्व भाविकांना
मंडपामध्ये उभ्या असलेल्या महिला बसून घ्या. पाठीमागं उभ्या असलेल्या माता भगिनींना विनंती, आपण बसून घ्या.
आज भाविकांची संख्या मोठी आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि गुरुवर्य संभाजी महाराज.
आवड होतो. चला बसून घ्या सगळे. पाठीमागा मंदिराच्या उजव्या बाजूला जागा आहे, मध्ये बसून घ्या बरेच कंपनी. आदरणीय वकील साहेब, आपण अभिवादन करण्यासाठी वरती व्यासपीठावर या.
काशीनाथजीचा खोले हे बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करणार आहेत.
एक खुर्चीची उपलब्धता करायची आहे, कारण एक खुर्ची आवश्यक आहे स्टेजवर. आता जशी स्टेजवर आहे तशीच अगदी खुर्ची लवकरात लवकर आपण पोच करायची.
गणेश भालेराव एक खुर्ची घेऊन यायची लवकर.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी त्यांनी सांगितलं की अमेरिकेत सुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून आपला नारळी अखंड हरिनाम सप्ताह लोक पाहत आहेत आणि म्हणून राक्षसभुवन तांबा आणि आपले जे परिसरातले आणखी काही गावं आहेत त्यामध्ये सहभागी झालेले, खरोखरच कौतुकास्पद ही सगळी कामगिरी सुरू आहे. त्यामुळं लाखो भाविक येत आहेत पण एकाही व्यक्तीची गैरसोय होत नाही. गावकऱ्यांसाठी एकदा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे.
दोन आहेत का? एक आणावं लागेल कडे बाबा.
दुसरी एक महत्त्वाची सूचना आहे, आपल्या ज्या तुळशीवाल्या मावशी आहेत त्या दोनच वारकरी महिला, उजव्या बाजूला एक आणि डाव्या बाजूला एक, दोघी जणी उभा राहतील आणि त्यानंतर मध्ये बदल करायचा नाही, कारण KIRTAN सुरू असताना कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे. कुठल्याही क्षणी आता कीर्तनाच्या कार्यक्रमाला प्रारंभ होतोय. लाखो भाविक भक्त राक्षसभुवन तांबा नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. धुळीचे लोट याची साक्ष देत आहेत. मंडपाच्या आपल्या पाठीमागे सुद्धा ट्रॅफिक आहे. पुढे सगळीकडे जिकडे पाहावे तिकडे नगद नारायण महाराज यांचं दर्शन इथे घडतंय. खरंच आनंदाचा सोहळा आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदची, असा हा सोहळा. प्रेममूर्ती गुरुवर्य महंत शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद आणि आपले गडाचे उत्तराधिकारी महंत शांतिब्रह्म संभाजी महाराज यांचं मौलिक असं मार्गदर्शन आणि लाखो भाविकांची उपस्थिती. राबणारे हात हजारो हात आहेत, त्यामुळं सर्वांचा नामोल्लेख करणं अशक्य आहे. परंतु महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, नारायणगडाच्या कर्तृत्वाला साजेसं कार्य प्रत्येकाकडून घडत आहे. या परिसराची स्वच्छता आणि अनेक सामाजिक संदेश राक्षसभुवन तांबा ग्रामस्थांनी या ठिकाणी लावलेले आहेत. खरोखरच गावकऱ्यांचं करावं तेवढं कौतुक आहे. आणि एवढ्या गडापासून दूर अंतरावरती हा सोहळा होतोय, पण कुठे कशाचीच कमी नाही. म्हणून राबणाऱ्या प्रत्येक हातासाठी बाकी आपण काही देऊ शकत नाही, पण त्यांना टाळ्यांच्या रूपात एक प्रेम द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
कुठल्याही क्षणी कीर्तनाला प्रारंभ होईल, कारण सर्व गडाचे गुणीजन, टाळकरी, गायनाचार्य, पकावाज वादक आपल्या सगळ्या टाळकऱ्यांचे दररोज आभार व्यक्त करायचे राहून जातात वेळेअभावी. अवघ्या काही क्षणातच पूजनीय महाराजांचं
हॅलो चेक, हॅलो मॉनिटर द्या ना मला समोर.
Hello hello
hello check, hello आवाज द्या. Hello check, hello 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 hello
Hello hello hello
hello
hello रे hello
hello hello
hello
hello hello.
सुंदर सुंदर ते ध्यान.